नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांचा वाढदिवस त्यांच्या मुरबाडच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रपरिवार, नातेवाईक, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद हिंदुराव हे एक अभ्यासू, संयमी तसेच कणखर नेते म्हणून संपूर्ण राज्यात आज ओळखले जात आहे. स्पष्ट वक्ता ही त्यांच्या स्वभावाची खासियत सर्व परिचित आहे. कॉलेज जीवनात बिर्ला कॉलेजपासून URCRच्या निवडणुकीत त्यांना विद्यार्थी दशेपासून आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवत विद्यार्थी संघटनामधून स्वतःच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण केली. स्पष्ट परखड वक्ता, तितकेच वेळेचे भान ठेवून आपल्याला दिलेल्या जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवून काम करणारे प्रमोद हिंदुराव यांच्या राजकीय प्रवास तसा संघर्षमयच. कृषी क्षेत्राची आवड असल्याने त्यांनी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची निर्मितीपासून या समितीत काम करत शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत शेतकरी, व्यापारी, माथाडी या घटकांसाठी भरीव कार्य केले. त्यानंतर ठाणे जिल्हा परिषदेत आपला बुलंद आवाज उठवत जिल्ह्यातील शेतकरी व अन्य घटकांच्या कल्याणासाठीच विकासाला प्राधान्य देत योगदान दिले. जिल्हा परिषदेत कृषी व आरोग्य सभापती, नंतर उपाध्यक्ष पदे भूषवत ठाणे जिल्ह्याच्या राजकारणात ही विजनरी नेता म्हणून आपली नवी ओळख निर्माण केली. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार यांची पुरोगामी विचारधारा मानत जिल्हास्तरावरील हे नेतृत्व सन 2011च्या दरम्यान राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले. त्याचवेळी सिडकोसारख्या संस्थेचे अध्यक्षपद त्यांना मिळाले. राज्यस्तरीय प्रशासकीय सेवेच्या कामाची संधी मिळाली, तिचं सोनं केलं. त्यांनी आपल्या कामातून सिडको अध्यक्षपदाचा बहुमान उचलला. राज्याच्या राजकारणात मोठे उलटपालट झाले. अजितदादा पवार यांच्याशी जवळीक व तितकेच घनिष्ठ संबंध असणारे प्रमोद हिंदुराव यांच्यासोबत सावलीसारखे सोबत होते. त्यांच्या दुःखासुखातील तेच खरे सोबती असले तरी आदरणीय शरद पवारांविषयी त्यांची आदराची भावना कायमच होती. त्यांनी राजकारण फक्त 20%, उर्वरित 80% निखर समाजकारण ही त्यांची तत्वप्रणाली त्यांच्या राजकीय जीवनाची खरी खासियत आहे. त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक, हितचिंतक उपस्थित होते.
सर्व महामानवांना अभिवादन. आमचे महाराष्ट्राचे नेते, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, माननीय चेअरमन, सिडकोचे माजी चेअरमन प्रमोदजी हिंदूराव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व जमलेल्यांचं प्रथम मी स्वागत करतो आणि आमच्या कल्याण जिल्ह्याच्या वतीने आमचे भावी आमदार उदयजी जाधव, आमचे भावी नगरसेवक आहेत, साठे आहेत, फुल्लारे आहेत, हे सर्व उपस्थित आहेत कल्याण जिल्ह्याच्या वतीने आणि माझ्या राष्ट्रवादी कल्याण जिल्ह्याच्या वतीने प्रमोदजी हिंदूराव साहेबांना लाख लाख शुभेच्छा. माझ्या साबळे कुटुंबाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय राष्ट्रवादी.
आज आमचे आदरणीय आमचे नेते, आमचे साक्षात विठ्ठल माझ्यासाठी आदरणीय प्रमोद हिंदुराव साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि आजचा जो आनंद आहे, म्हणजे वाढदिवस बघा किती मोठा आहे की आज साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली आणि नवऱ्या दिवशी साहेबांचा एवढा वाढदिवस, असं भाग्य लागतं की हे कुणालाही काही भेटत नाही. आणि मी खरं सांगतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आई दुर्गा मातेशी की आमच्या साहेबांना असं आमचं प्रेम राहू द्या आणि आमच्या साहेबांना सेंचुरी पुरी मारू द्या. बस ही प्रार्थना करतो, साहेबांचं आपलं पुरं होऊ द्या.
आज आमचे प्रेरणास्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आदरणीय प्रमोदजी हिंदुराव साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही त्यांच्या आज गावी न्हावे सासणे मुरबाड या ठिकाणी आलेलो आहोत. साहेबांना आमच्या कल्याण ग्रामीण विधानसभेतर्फे आणि माझ्या परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना उदंड दीर्घायुष्य लाभू दे. त्यांना लवकरच अजितदादांच्या आशीर्वादाने आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याने विधानसभेत जाण्याची त्यांना संधी मिळावी हीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.